शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे हे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार असल्यानं त्यांच्या प्रचारार्थ राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी मतदारसंघातल्या अकोले, संगमनेर आणि राहाता या तीन तालुक्यात संकल्प महाविजय 2024 कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी तीनही तालुक्यातील महायुतीच्या घटक पक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवित पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संकल्प केला आणि त्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयासाठी सर्वांनी एकदिलानं काम करत सर्वाधिक मताधिक्यानं निवडून द्यावं अशी विनंती उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांना केली आहे. यावेळी प्रथम अकोले येथील सभा सकाळी 11 वाजता सुरू झाली. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री मधुकरराव पिचड, उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर संगमनेर येथील मालपाणी लॉन्स येथे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
कोणाचे? पंचायत समिती मार्फत टँकर माफिया कोण आहे? म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? टँकर मुक्त तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? रोजगार निर्मिती तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटा. इथं कोणाला वाटा आहे? यादी पहा तुम्ही. बरोबर त्यांनी भाषण केलं, नगरची लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीब माणूस उभा करू. मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयार कामाला लागा. तुमच्या आणि त्यांची श्रीमंताची लढाई आपण लढू. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो? आणि म्हणून आता खरं म्हणजे राग प्रचंड आहे बघा. ते वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहे, जनतेची लूट करणारे गजाआड आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही ते समर्थन करता? तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, कारण तुमचे बगलबच्चे त्याच्यामध्ये सामील आहे. आणि या सगळ्या बगलबच्च्यांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. मुख्यमंत्री सांगितलं. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे. आणि म्हणून मित्रो, या सगळ्या उबाठाला, उबाठा म्हणजे उभ आलेला आहे.
उबाठा असेल, काँग्रेसचा फुफाटा असेल, राष्ट्रवादीचा पवार गटाचा कोणता, शरद पवार कोणता तुतारी असेल, यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना विक्रमी मताधिक्याने आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प आपण केला. संकल्प म्हणजे काय? पूर्ण टीका करण्यासाठी नाही आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर मी विश्वास व्यक्त करतो. राज्यातले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर मी विश्वास व्यक्त करतोय. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीवर मी शिक्कामोर्तब करतोय, विश्वास व्यक्त करतोय आणि त्या महायुतीचे उमेदवार म्हणून लोखंडे साहेब आज जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आज दोन्ही मतदारसंघाला विजय विजय करण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं.
जे विरोधक आहेत त्यांची परिस्थिती काय? आपल्यावर टीका करतात, आम्हाला सल्ले देतात, आम्हाला मार्गदर्शन करतात, आमच्या उमेदवारांची चर्चा करतात, परंतु ज्या असंतुष्ट लोकांची आघाडी आहे त्या आघाडीचा पंतप्रधान पदाचा अजून उमेदवार देखील जाहीर झालेला नाही. त्यांच्या आघाडीला 100 पेक्षा जास्त ठिकाणी देशामध्ये उमेदवार देखील मिळालेले नाही आणि अशा आघाडीनं भाजपच्या आघाडीवर टीका करणं हे योग्य नाही. तुमच्या दिव्याखाली अंधार किती आहे हे तुम्ही पहिला तपासला पाहिजे. तुम्ही तुमच्या उमेदवार जाहीर केले पाहिजेत आणि मग आमचा उमेदवार कसा असला पाहिजे, आमच्या उमेदवारानं काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं पाहिजे. मगाशी आपण सगळ्या घोषणा देत असताना श्रीरामाच्या देखील घोषणा दिल्या. 22 जानेवारी ही तारीख आपल्या आयुष्यातली, प्रत्येकाच्या आयुष्यातली ऐतिहासिक तारीख आहे. मी अनेक वेळा सांगितलं, मी ज्यावेळी कॉलेज जीवनामध्ये होतो आणि मी ज्यावेळी वर्तमानपत्र वाचायचो, ज्यावेळी निवडणुका आलेल्या असायच्या तेव्हा मला देखील वाटायचं की राम मंदिराचा मुद्दा हा फक्त निवडणुकीचा मुद्दा आहे, परंतु हा निवडणुकीचा मुद्दा नाही तर देशातल्या भावनेचा मुद्दा आहे. हे दाखवणारं नेतृत्व देशामध्ये काम करत आहे ते नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आहे आणि त्यांनीच हे राम मंदिर बनवून दाखवलं. म्हणून आपली देखील जबाबदारी आहे की आपल्या मनातली इच्छा ज्या माणसानं पूर्ण केली, ज्या माणसानं प्रत्यक्षात उतरवली, त्या व्यक्तीला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल तर सदाशिवराव लोखंडे देखील त्या 400 खासदारांमध्ये असणं गरजेचं आहे. आज आपण देशातल्या कुठच्याही कानाकोपऱ्यातल्या माणसाला जर विचारलं की देशाचे पंतप्रधान 4 जूनला कोण होणार आहेत, तर प्रत्येक एकच नाव सांगतो आणि ते नाव म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. आणि त्या नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायचं आहे.
आणि त्यांच्या पत्त्याखाली या ठिकाणी घाटमाथ्याचा आपण पाण्याचा विषय या ठिकाणी जागृतपणे मांडून ह्या भागाला 115 TMC पाणी वंचित राहिलेल्या भागाला पाणी देण्याची भूमिका आपण सर्व घ्याल. या ठिकाणी मी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असेल, त्यांनी 2024ला पुन्हा मला महायुतीची उमेदवारी दिलेली आहे आणि मोदी साहेबांचं सरकार आणण्यासाठी, मोदी साहेबांना PM करण्यासाठी ही निवडणूक आहे. आपल्याला ठाऊक आहे, त्या ठिकाणी माझं सांगितलं, पहिला आरोग्याच्या संदर्भात एखाद्या घरामध्ये माणूस आजारी पडला, त्याला चिंता लागायची, 2 लाख 3 लाख कुठून आणायचे. त्यावेळेस मोदी साहेबांनी बघितलं नाही कोण दलित आहे, कोण सुवर्ण आहे, कोण मुस्लिम आहे, त्याला न्याय देण्याची गोष्ट ठेवली. मी कांद्याचा विषय येतो. आपल्या भागामध्ये 2 वर्ग आहे, एक कांदा उत्पादक आहे, तिमाही पिकाकडे वळतो, आणि दुसरा आहे ऊस उत्पादक. ऊसाच्या नादी मला वाटतं मी लागू शकत नाही, ऊसावाले जे लागू शकत नाही म्हणजे आमची कॅपॅसिटी पण नाही, आणि त्यामुळे ऊसाच्या नादी न लागता तिमाही पिकाकडे आपण वळलं पाहिजे. आणि तिमाही पिकाकडे वळायचं असेल तर ह्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे. मी खासदार झाल्यानंतर माझे जे पियुष गोयल मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही एक विषय मांडला. मला खासदार म्हणून काही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की नाशिक भागामध्ये 24 रुपये 5
उबाठाचे उमेदवार आदिवासी भागामध्ये कुठे आले तुम्ही सांगाल का? आलेत का रे? बिलकुल सातेवाडीमध्ये नाही आले, घाटघरात गेले नाही, इकडे फोपसंडीला गेले नाही, खालच्या भागात कुठं लग्नाच्या निमित्तानं आले असतील. पण फक्त लग्नामध्ये आला म्हणजे विकास होतो का? मागच्या काळात सभामंडप नाही असेल तर त्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते सत्तेमध्ये होते. आज तशी परिस्थिती राहणार नाहीये आणि म्हणून ज्यांची सत्ता येणार आहे, मोदी साहेबांची सत्ता येणार आहे, तर त्या सत्तेमधला खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून हा संदेश आपण गावागावात पोहोचवायचा आहे. महायुतीच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं गावागावामध्ये काम करतील याची मला खात्री आहे. अजूनही कार्यकर्ते तर थोड्या वेळामध्ये हे सभागृह पूर्ण क्षमतेनं भरणार, पण इथून जाताना आम्ही अमक्यासाठी काम करू, आम्ही तमक्यासाठी काम करू हे सोडून द्या. आपल्याला मोदी साहेबांसाठी काम करायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या वेळेला मागच्या वेळेची परिस्थिती काय होती, आपण विरोधात मतदान केलं, 30,000 त्यावेळेला लीड दिलं, मला वाटतं कुणीच फिरकलं नाही विरोधातला. आणि मग अशी परिस्थिती असताना ही चूक परत करणार का? आता तुम्ही म्हणताय आमदार साहेब
तुम्ही आमचं काम केलं पण आमका दिसलं नाही, तर हा सगळा विषय सोडून द्यायचा आणि तुम्हाला सगळ्यांना महायुतीचं काम करायचं, धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. येत्या 13 तारखेला, 13 मेला आपण सर्वजण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आदरणीय लोखंडे साहेबांना प्रचंड मतांना विजयी करूया आणि जून महिन्यामध्ये जो काही शपथविधी होणार आहे, मोदी साहेबांचा गुलाल घेण्यासाठी सिद्ध होऊया. एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपल्याला अनुभव येत असेल की आताच्या घडीला 75 वर्षाच्या वरचे जे आमचे आजी आजोबा आहेत त्यांना एसटी मधला मोफत प्रवास त्या ठिकाणी संपन्न केला जातोय. कोणाला देवदर्शनाला जायचं असेल, कोणाला नातवंडांना भेटायला जायचं असेल, त्या सर्व 75 वर्षाच्या वरच्या आमच्या वृद्ध आजी आजोबांना एसटी मधनं मोफत प्रवास त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. महिलांना एसटी मधनं कोण प्रवास केला आहे का ताई? करताय ना? पहिले किती भाडं लागायचं? 50%, बरोबर? आणि म्हणून आपल्या युतीच्या सरकारने त्या ठिकाणी एसटी मध्ये महिलांच्या सन्मानार्थ 50% एसटी मध्ये भाड्यामध्ये सूट दिलेली आहे. सर्वसामान्य जनतेच्यासाठी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मला वाटतं की विविध वक्ते आपल्याला त्या अनेक चांगल्या योजना सांगतील. ज्या पद्धतीने केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान दर 4 महिन्याला 2000 रुपये, वर्षाला 6000 रुपये, देश पातळीवर महायुतीचं महाराष्ट्र हे पहिलं सरकार आहे की प्रधानमंत्री महोदयांच्या 6000 रुपयाच्या सोबत आता राज्य सरकारचे सुद्धा 6000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं पुण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न केलं जात आहे.
राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, नुकतंच जत्राकडे सांगू इच्छितो. साहेब, आमचा भाग जो आहे तो अकोले तालुका डोंगराळ आहे, दुर्गम आहे. या दुर्गम डोंगराळ भागातून या ठिकाणी येत असताना काही अडचणी देखील आहेत. विशेषतः रस्त्यांच्या बाबतीत तर आहेच आहेत. आज आपण बघतोय पाण्याच्या अडचणी पण मगाशी माननीय भुसे साहेबांनी सांगितली तशी खरी गोष्ट आहे. पाण्याच्या संदर्भातल्या आम्ही पाहतोय का नवीन पाण्याचा साठा आमच्याकडे अजूनही उपलब्ध झालेला नाही. आजच मुळीची परिस्थिती अशी आहे का जर खाली जर वाकून पाहिलं, पिंपळगाव खांड धरणाच्या खाली जर पाहिलं तर आजच प्यायच्या पाण्याच्या संदर्भात या ठिकाणी अडचणी तयार झालेल्या आहेत. मग या ठिकाणी लहित असेल, चास असेल, या सर्व भागामध्ये जर पाहिलं तर पाण्याचा दुर्भिक्ष या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतं.
Bureau report, S9 media, Akole.